पारिजातक एक छोटंसं, साधंसं पण अत्यंत सुंदर फूल, जे रात्रीच्या शांततेत उमलतं आणि जीवनाचा खोल अर्थ शिकवून जातं. पारिजातकाचं वैशिष्ट्य म्हणजे ते रात्री उमलतं, अगदी रात्रीच्या नीरव शांततेत. जणू ते आपल्याला सांगतं, जीवनात कितीही अंधार असला तरी पुन्हा नव्याने उमलायला कधीही थांबू नको. पारिजातक अल्पायुष्य असतं. ते शिकवून जातं आयुष्यातल्या प्रत्येक क्षणाचा आनंद, कारण प्रत्येक गोष्ट शाश्वत नसते. रात्री उमलून पहाटे स्वतःहून झाडावरून खाली पडतं. जणू ते सांगतं, त्याग हा जीवनाचा अविभाज्य भाग आहे आणि प्रत्येकाला तो कधीतरी करावाच लागतो. ते शिकवून जातं की आपण किती काळ जगलो हे महत्त्वाचं नाही, पण त्या काळात आपण इतरांना किती आनंद, सौंदर्य आणि सुगंध दिला हेच खरं महत्त्वाचं आहे. पारिजातक.
लागे।